maharashtra विधान परिषद निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. या निवडणुकीत महायुतीनं महाविकास आघाडीला खो दिला आहे. vidharbhaतून महायुतीच्या तिन्ही उमेदवारांची विधान परिषदेवर वर्णी लागली आहे. maharashtra विधान परिषदेच्या 11 जागांसाठी शुक्रवारी विधानसभेत मतदान झालं. विधानसभेच्या निवडणुकीत 274 आमदारांनी मतदान केलं. ही निवडणूक सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत चालली, तर सायंकाळी 5 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली. या निवडणुकीत भाजपनं 5, राष्ट्रवादी शिवसेना प्रत्येकी 2 आणि महाविकास आघाडीनं 3 उमेदवार उभे केले होते. या निवडणुकीत भाजपच्या 5ही उमेदवारांचा विजय झालाय. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवारांचा विजय झालाय, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांचाही विजय झालाय. मतांचा कोटा पूर्ण असताना देखील महायुतीनं महाविकास आघाडीची मतं पळवली आहेत. त्यामुळे मतांचा कोटा पूर्ण असताना देखील महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. महाविकास आघाडीकडून काँग्रेस उमेदवार प्रज्ञा सातव आणि ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांचा विजय झालाय. तर या निवडणुकीत vidharbhaतून 3 उमेदवार विजयी झाले आहेत. यात nagpurातून भाजपचे डॉक्टर परिणय फुके यांचा समावेश आहे, त्यांना 26 मतं पडली. तर शिवसेना शिंदे गटाकडून रामटेकचे माजी खासदार कृपाल तुमाने आणि यवतमाळातून माजी खासदार भावना गवळी यांना उमेदवारी देण्यात आली होती. हे दोन्ही उमेदवार देखील विजयी झाले आहेत. त्यांना प्रत्येकी 16-16 मते मिळाली. त्यांच्या विजयानंतर त्यांच्या मतदारसंघात कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
आज महायुतीकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आमचे नवही उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या महायुतीने जेव्हा 9 उमेदवार लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी अनेक लोक वल्गना करत होते आणि आमचे उमेदवार पडतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार येतील अशा प्रकारे सांगितलं जात होतं. परंतु आज आपल्याला पाहायला मिळत आहे की आम्हाला आमची मतं तर मिळालीच, पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत. त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे. निवडून आलेल्या आमच्या नवही सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
आज मी आमच्या सहकारी देवेंद्रजीकडे आहेत, अजितदादा आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर विरोधी पक्षाला देखील धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आजच्या या दिवशी एक मोठा विजय महायुतीला मिळाला आहे. खरं म्हणजे अरे खरं म्हणजे महायुतीच्या 9च्या 9 जागा जिंकणार अशा प्रकारचा विश्वास आम्ही पहिल्याच दिवशी व्यक्त केला होता, परंतु काही लोक वेगवेगळं काही सांगत होते, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्व मतदारांना मी मनापासून धन्यवाद देतो, आमच्या सर्व आमदारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी इतर आमदारांनी देखील आम्हाला मदत केली त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो.
थांब रे.
हमारे पास टोटल वोटर थे 42, हमारे कैंडिडेट को वोट मिले 47, तो इसीलिए हमें 5 वोटर ज़्यादा मिले। 5 विधायकों ने हमें सपोर्ट किया है, उनका मैं शुक्रिया अदा करना चाहता हूँ और धन्यवाद भी देना चाहता हूँ और सबका अभिनंदन करना चाहता हूँ। चुनाव जब रहता है तो एलिगेशन होते हैं, एलिगेशन के बारे में मैं ज़्यादा नहीं सोचता, अपना काम करने का, विकास करने का और विकास के रास्ते से आगे जाना।
आपल्याला माहिती आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा पवार यांचासुद्धा मी तसंच आभार व्यक्त करतो. देवेंद्रजीसुद्धा सहकार्य मला या ठिकाणी लाभलेलं आहे आणि पूर्व विदर्भातनं आजपर्यंत कधीही कोणाला MLC मिळाली नव्हती. ते शिंदे साहेबांनी प्रथमतः शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदा 2 विदर्भातील आपल्या कार्यकर्त्यांना MLC दिलेली आहे आणि आता या विदर्भामध्ये विशेष करून पूर्व विदर्भात शिवसेना मजबूत करणार आणि शिवसेनेची ताकद त्या ठिकाणी वाढेल आणि त्याकरता मी प्रयत्न करीन.
की या महाराष्ट्रातले चाणक्य म्हणा किंवा या महाराष्ट्रातले या सगळ्या याच्यातले एक धुरंधर नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून आपण मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये बघतोय आणि महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेचा विश्वास माननीय देवेंद्रजी फडणवीसांवर आहे आणि निश्चितच सर्व आमदारांचाही विश्वास देवेंद्रजी फडणवीसांवर आहे आणि म्हणून त्यांनी जी ही व्यूहरचना रचली तर आमचे 9च्या 9 उमेदवार महायुतीचे निवडून आले. या माध्यमातून निश्चितच फार आनंदाची.
लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केला.